श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता नवरात्री संपतही आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसाचे म्हणजेच नवरत्नांचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते ती कडाकणी केली जाते तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि ती देवीला अर्पण कधी करायची असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचे ही माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण देवघरामधले घटस्थापनेला घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानावरती बसवतात, विड्याच्या पानावर देव बसवतात. तर हे देव आपल्याला कधी हलवायचे आहेत, देवपूजा जी आहे ती आपल्याला कधी करायची आहे, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा आपण कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण म्हणजेच नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात, तर या तीन चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर अशा कोणत्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला घट हलवत असताना टाळायच्या आहेत आणि घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता आधी आपण बघूयात की नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे बसलेले आहेत ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट जे आहेत ते उठत आहेत आणि घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात न असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा, बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते की बऱ्याचशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी घट जे आहेत ते उठवले जातात, हलवले जातात. जर तुमची घराची किंवा तुमच्या भागामध्ये तशी पद्धत असेल तर दुसऱ्या दिवशी घट हलवले जातील, म्हणजेच दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आहे, दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही तुमचे घट जे आहेत ते हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे पूर्वापार जशी पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला घट हलवायचे आहेत. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जात असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तुमचे घट जे आहेत ते हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. तर आता बघूयात की घटाला नैवेद्य काय दाखवायचा. घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याचशा घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्यच केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जरी दुसऱ्या दिवशी विजयादशमी दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो. आणि घट हलवल्याच्या नंतर तर उपवास जो आहे तो तुम्ही किती दिवसांचा पकडलेला आहे, म्हणजे नऊ दिवसांचा उपवास किंवा तुम्ही फक्त अष्टमीचा उपवास करत असाल किंवा नवमीपर्यंतचे उपवास असतील म्हणजे नऊ दिवसाचे उपवास असतील तर ते सोडले जातात. त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत देखील प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे. तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्याप्रमाणे जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा. तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळा बनवा. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवा, त्याने आरती करा आणि त्याच्यानंतरच घट जो आहे तो हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना हा करायचा असतो आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा. मग तुम्ही खीर करा किंवा शिरा करा, काहीही तुम्ही दुसरा गोड नैवेद्य देखील करू शकता. अगदीच काही शक्य नाही झालं तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. पण असा प्रयत्न करा की घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे तर पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच जेंट्स जे असतात म्हणजे पाच पुरुष जे असतात ते तुम्हाला बोलवायचे आहेत आणि त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचा आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याचप्रमाणे घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसं की आई राजा उदो उदो, तुळजा भवानी माता की जय. तो पाच वेळा खाली वर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो देऊ शकता.
काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते. तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तो हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूयात. तर यंदा महाअष्टमी म्हणजेच शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजेच शारदीय नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजेच दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण करण्याची पद्धत म्हणजेच उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास म्हणजेच हा महाअष्टमीला म्हणजेच अष्टमीला शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजेच नवव्या माळीला तो उपवास तुम्ही करत असाल तर एक ऑक्टोबर रोजी तो धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. घट उठवल्यानंतर घट उठवतानाचा उपवास जो आहे तो सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट तुम्ही दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचं आहे. किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतोवर कांदा, लसूण याचा वापर आपण त्या अन्नपदार्थांमध्ये टाळायचा आहे आणि तसेच असे अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावरती उपवास सोडायचा. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना यांचं नक्की पालन करायचं आहे. आता बघूयात की कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून ही कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार देखील बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर गोड अशी पुरी असते, त्यांची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीच्या घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याचप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला किंवा घटाला अर्पण करायच्या आहेत.
किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आहे. त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची आहे किंवा देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारच्या बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे पाच सौभाग्य अलंकार केले जातात देवीला ते देखील कडाकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहेत आणि ते ओवून घ्यायचे आहेत आणि ते देवीला अर्पण करायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी जे देव घटी बसलेले असतात, आता ते देव कधी हलवायचे किंवा उठवायचे आहेत. तर बघा, घट जे आहेत ते महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहेत. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दुसऱ्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी देव हे हलवायचे आहेत आणि देवांची पूजा ही दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. जे देव आपण पानावर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ते पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. आणि विजयादशमीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला देवांची जी देवपूजा आहे ती करायची आहे. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर बघा, जो घट आहे तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाडं झुडपं आहेत त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर थोडंसं पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण नऊ दिवस त्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद यामध्ये असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा, जे विड्याची पानं वगैरे आहेत ते सुद्धा सगळं निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत, आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तरी देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपण अखंड दिवा घटस्थापना केल्यानंतर किंवा जर फक्त तुम्ही अखंड दिवाच लावून देवीची सेवा करत असाल तर तो दिवा कधी उचलायचा आहे. जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी तो अखंड दिवा जो आहे तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही. आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तो दिवा तिथून हलवायचा आहे, पण स्वतःवरून तो तुम्हाला विझवायचा नाही. जो तो जेव्हा स्वतःहून मालवेल, विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल आणि त्यानुसार घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठवल्यानंतर आता मी सांगितलं त्याच्या पाण्याचं काय करायचं, त्याचप्रमाणे ते जे एक रुपयाचं नाणं आहे आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत फुलांच्या, जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटासाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना देखील दही भात हा तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचा असतो. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर एक दोन चुका आहेत ते भरपूर जण करतात, त्या म्हणजे तो जो घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं ते देवी स्वरूप म्हणून आपण ते ठेवलेलं असतं. पण बरेच जण ते नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण जे नारळ पूजलेलं असतं त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार तुम्ही ठरवा. तो नारळ फोडून खात असतील तर तुम्ही काय करा की तो नारळ देखील पा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी सांगितलेलं आहे, अखंड दिवा स्वतःवरून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहू द्यायचा, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिला तर तसाच दिवा तेवत ठेवायचा, काही हरकत नाही. पण जोपर्यंत त्यामध्ये असलेलं तेल संपत नाही किंवा दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा विझवायचा नाही, फुंकर मारून अजिबात विझवायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामध्ये असलेलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं, पण तुळशीला चुकूनही ते आपल्याला अर्पण करायचं नाही, कारण तुळस ही स्वतः एक देवता आहे, त्यामुळे तुळशीला असं पाणी जे आहे ते टाकायचं नाही. तर बघा, यावर्षीचे घट हे कधी उठवायचे आहेत याविषयीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मी सांगितलेली आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि अजून काही माहिती सांगायची राहून गेली असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.